शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठान गणेश मंडळ हे गणेशोत्सव काळात नेहमी विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक देखावे उभारत भाविक भक्तांना अनोखी पर्वणी देत असते. यावर्षी देखील तिरुपती बालाजी मंदिराची भव्य प्रतिकृती उभारत समर्थ प्रतिष्ठान भाविकांना साईंच्या नगरी श्री बालाजीचे दर्शन घडवत आहेत. आज गणरायाच्या आरतीचा मान महायुतीच्या युवा नेत्यांना देण्यात आला. यावेळी भाजप शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, किरण बोऱ्हाडे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, भाजप उपाध्यक्ष सागर सावकारे, योगेश गोंदकर, डॉक्टर सचिन गोंदकर, निलेश शिंदे, गणेश सोनवणे, लक्ष्मण पेटारे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. आरतीनंतर समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने मान्यवरांचा साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. तसेच भव्य तिरुपती बालाजी मंदिर देखावा पाहत मान्यवरांनी मनोभावे श्री बालाजीचं दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानचे आरतीचा मान दिल्याबद्दल आभार मानले आहेत.
समर्थ प्रतिष्ठान शिर्डी या मंडळाचं या ठिकाणी अकरावं वर्ष आहे आणि गेली अकरा वर्षापासून गणरायाची या ठिकाणी स्थापना हे प्रतिष्ठान करत असतं. अतिशय सुंदर असा देखावा तिरुपती बालाजीचा या ठिकाणी शिर्डीमध्ये साकारण्यात आलेला आहे. खरं तर इथं आल्यानंतर असं वाटतं की आपण खरंच तिरुपती बालाजीच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मी समर्थ प्रतिष्ठानचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की शिर्डीकरांना हे नेहमीच वेगवेगळे देखावे या ठिकाणी सादर करत असतात. गेल्या वर्षी त्यांनी केदारनाथ असेल, त्यानंतर अमरनाथ असेल, असे अनेक देखावे हे दरवर्षी ते नाविन्यपूर्वक या ठिकाणी आणत असतात आणि शिर्डीकरांना हे देखावे या ठिकाणी अ, अनुभवायला मिळतात. आज या ठिकाणी आरतीला आमच्या सर्व महायुतीचे पदाधिकारी असतील यांना या ठिकाणी आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी समर्थ प्रतिष्ठान, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे मार्गदर्शक मान्य निलेशदादा कोते यांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला सन्मान या ठिकाणी दिला.
समर्थ प्रतिष्ठानचे या निमित्तानं मी आभार मानेल का ज्या शिर्डीकरांना किंवा शिर्डीच्या पंचक्रोशीत राहणाऱ्या नागरिकांना बालाजीचं जाण्याचं भाग्य लाभलं नाही, अशा भावी भक्तांना दर्शनाचं काम बालाजीचं या ठिकाणी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं. त्यांचं करावं तितकं कौतुक कमी आहे, कारण बालाजीला जाण्याचा खर्च, येण्याचा खर्च, दर्शनाची व्यवस्था हे सर्वसामान्य गोरगरीब घरातल्या लोकांना शक्य होत नाही आणि बालाजीची दर्शनाची इच्छा मनात अपूर्ण राहून राहू नये हे समर्थ प्रतिष्ठानचं उद्दिष्ट या निमित्तानं लक्षात येतं. समाजाप्रत त्यांची तळमळ, आमचे राष्ट्रवादीचे युवा नेते माननीय निलेशदादा कोते यांना मी खूप या निमित्तानं आपल्या माध्यमातून धन्यवाद देऊ इच्छितो का ते तळागाळातल्या जनतेचा विचार करतात का गोरगरीब जनतेला काय अपेक्षित आहे आणि या माध्यमातून ते जनसेवा करतात. आणि स्वतः आमचे नेते माननीय राधाकृष्ण विखे पाटील त्यांनी त्यांना कार्यसम्राट म्हणलेलं आहे. अशा कार्यसम्राट नेतृत्वाला मी आपल्या माध्यमातून धन्यवाद करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या शिर्डी शहराच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांना या आरतीसाठी बोलवलं, या निमित्तानं मी भारतीय जनता पक्ष शिर्डी शहराच्या वतीनं समर्थ प्रतिष्ठानचे खूप खूप आभार मानतो.
समर्थ प्रतिष्ठान, निलेश दादा कोते समर्थ प्रतिष्ठानचा खरा अर्थ निलेश दादा कोते सदैव समर्थ आहे समाजसेवेसाठी, जनसेवेसाठी आणि त्यांच्या कार्यासाठी. त्या कारणाने नेहमी आमचे आर्ग मार्गदर्शक निलेश दादा कोते हे नेहमी समाज उपक्रम हे नेहमी घेत असतात. तसंच हे देखावे आणि तिरुपती बालाजीचं दर्शन घडवून आणलं स- गोरगरीब जनतेसाठी. येणाऱ्या काळात देखील ते असेच देखावे उभारतील, यासाठी मी त्यांना पुढील कार्य शुभेच्छा देतो आणि आम्हाला आरतीसाठी आमंत्रित केलं त्यांचे मी आभार मानतो.
आमचे महायुतीचे नेते, शिर्डी शहराचे माजी उपनगराध्यक्ष माननीय निलेशदादा कोते यांच्या नेतृत्वातील व आमचे सहकारी मित्र माननीय सचिन भाऊ कोते, सचिनजी गोंदकर व अनुपजी अ, गोंदकर यांच्या नेतृत्वातील हे अ, आपलं श्री अ, साई समर्थ प्रतिष्ठान हे दरवर्षी अतिशय सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेलं गणेशोत्सव मंडळ आहे आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने विविध देखावे हे अ, या उत्सवाच्या मा- या मंडळाच्या माध्यमातून अ, होत असतात आणि शिर्डीकरांमध्ये सुद्धा हे देखावा पाहण्या पाहण्याची एक अ, उत्सुकता असते. आज अ, भा- भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना या आमच्या सहकार्याने आम्हाला आरतीचा सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मान- आभार व्यक्त करतो. त्याबरोबरच शिर्डीकरांसाठी हा आज तिरुपतीचा देखावा देखावा या ठिकाणी अ, आपण अ, सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी बघितला. या प्रत्यक्ष या देखाव्याची अशी फिलिम आली की प्रत्यक्ष तिरुपतीला आल्यासारखं या देखाव्याच्या निमित्ताने आम्हाला या ठिकाणी वाटलं. मी प्रतिष्ठानचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.